Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राज्यात भाजपकडून ऑपरेशन कमळ राबवलं जात असल्यानं शिवसेना कुठेतरी नाराज असल्याची माहिती मिळते आणि हेच कारण आहे की आता एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या भेटीसाठी गेले होते. सूत्रांकडून ही माहिती मिळते. त्या ठिकाणी पन्नास मिनिटं त्यांच्यात चर्चा झालेली आहे आणि आता हे पक्षप्रवेश जे आहेत ते कुठेतरी थांबवले पाहिजेत अशी सुद्धा माहिती मिळते. आपल्यासोबत Kishoritai Pednekar, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, भाजप आणि शिवसेनेमध्ये ठिणगी पडली असं म्हणूया?
शिंदे गटामध्ये, भाजप आणि शिंदे गटामध्ये ठिणगीने वणवा पेटलाय आणि तो वणवा काय पेटलाय तर जे आधी स्वतः केलंय तेच त्यांच्याबरोबर आता भाजप करतंय. भाजपला तेव्हाही माहिती होतं की उद्धवजींनी इतका विश्वास टाकू नये, सगळं देऊ नये, ईडी काडीच्या निमित्ताने का होईना पण हे आपल्या हाताला लागतायत. याचा अर्थ हे आधीपासूनच अगदी दोन हजार बाराच्या पासून बंड करणार आहेत हे सगळ्यांना माहिती होतं. पण ते बंड इतक्या खोटेपणाने आणि इतक्या निवडून आलेल्या सत्तेत असलेल्या आमदारांना घेऊन पैशाचा आमिष दाखवून ईडी काडी लागणार नाही ह्याचं प्रलोभन देऊन की नाही होणार असं करून सगळे आमदारांना घेतलं खेचून. भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे. भाजप काय Congress काय हे राष्ट्रीय पक्ष आहेत. भाजपनी तर अख्खा देशच भाजपमय करायचा ठरवलंय. तर त्यांचं असं आता जे आमच्या काही कानावर येत आहे किंवा आमच्या आम्हाला भाजपचे काही भेटतात तेव्हा बोलतात की आमचं तर लक्ष अख्खा देश भाजपमय करायचं आहे, एक कौन से खेत की मुली है अशी त्यांची वाक्य आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण हे होणारच आहे. ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला आत्ता जी सगळी खाती आहेत ती संपूर्ण खाती त्यांच्याकडेच होती. उद्धवजींनी कधी त्याच्यात ढुंकून पाहिलं नाही. पण आता काय होतंय, सहीचं पण तुम्ही धार्जिन नाही, त्यामुळे महाराष्ट्राला हे आता नवीन नाही. आणि महाराष्ट्राच्या जनतेचा मीडियाच्या माध्यमातून आपण जर ऐकत असू तर ह्यांच्याशी असंच झालं पाहिजे. आणि हे फार म्हणजे उद्या देवेंद्रांच्या डोक्यावर बसून मा हे पण मिळवतील, उद्या भारताचे हे बघावं स्वप्न अशी ती बघणारी जमात आहे. त्यामुळे भा भारतीय जनता पार्टीने त्यांना ओळखलं आहे. आम्ही जरा कमी पडलो म्हणायचं की इतका मोठा विश्वासघात करणारा माणूस आमच्या जवळ होता.
नक्कीच, पण आता पक्षप्रवेश थांबवा असे आदेश दिलेले आहेत एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, याकडे नेमकं कसं पाहता?
त्यांच्या दिले ना, भाजप नाही थांबणार. भाजप पक्षामध्ये घेणार, भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, भाजपला सगळेच हवेत. मग ते काळे असतील, गोरे असतील, गुंड असतील, पुंड असतील, भ्रष्टाचारी असतील, पण सगळे सर सकट त्यांच्या पक्षात हवेत. त्यामुळे ह्यांनी त्यांच्या यांना किती समजवलं तरी आता ती घडी जी नीट बसायला पाहिजे ती बसणार नाही. भाजप त्यांना जे पाहिजे तेच करणार.
या सगळ्याचा अंत नेमका कसा होईल याकडे काही विश्लेषण सुरू?
त्या आता वेळेनुसार आता आपण दोन हजार बावीस पासून पाहतोय, एकदा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री झाले, आता ते पुन्हा होणे की नाही होणे ईश्वर जाणे.
नक्कीच, पण अमित शहा म्हणतायत की महाराष्ट्रात सध्या काय सुरू आहे याबाबत मला पूर्ण कल्पना आहे असं म्हणतात ते.
असं दिल्लीत गेल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सांगितलं ना, जे वाक्य एका फोनवर होऊ शकतं ते दिल्लीत गेल्यावर मग गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा हा हाच म्हणायचं ना.
जिल्हा प्रमुख आहेत अरविंद मोरे डोंबिवलीचे आणि त्यांनी म्हटलंय की आमच्यासोबत भाजप आलं तर welcome, नाहीतर मग आडवं करणार, याकडे कसं पाहता?
हे सगळं म्हणावं आधी तुमच्या जे नेते आहेत तुमच्या पक्षाचे त्यांना विचारा, आडवं करणार की तुम्ही आडवे होणार हे त्यांना विचारा म्हणावं. कारण भाजपने ऑलरेडी सांगितलंय नादाला लागायचं नाही.
भाजप ज्या पद्धतीनं पक्षप्रवेश करून घेत आहे, ऑपरेशन कमळ राबवलं जात आहे, जे स्थानिक पक्ष आहे त्यांचं भवितव्य कुठेतरी धोक्यात आहे असं म्हणावं मग?
अहो म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना का मानावं, त्यांनी कायम ह्या सगळी पावलं ओळखल्यानंतर स्वतःच्या पक्षाची भक्कम पावलं टाकल्यानंतर तुम्ही त्याला खालसा करण्याचा प्रयत्न केला तर खा शिवसेना कुठे खालसा झाली आहे? शिवसेनेचे निवडून आल्यानंतर जसे आपण शेतीमध्ये मक्याचे कणसं येतात आणि ती भाड्याची माणसं घेऊन जातात, तशी भाड्याची माणसं निघून गेली आहेत. पण जो मूळ खालचा बेस आहे तो आजही उद्धवजींबरोबर आहे आणि आजही काम करतो आहे. तुमच्याकडे सत्ता आहे, पत्ता आहे, स दिल्ला दिल्ली आहे म्हणून सगळं आहे, पण जेवढी रात्र तेवढाच उजेड आहे. आम्ही वाट बघू.
नक्कीच. काल वर्षा गायकवाड यांनी शरद पवार यांची सिल्वर ओक इथे भेट घेतली. बाहेर आल्यावर प्रसारमाध्यमांना त्यांनी म्हटलेलं आहे की मनसेनं ज्या पद्धतीनं दडपशाही केलेली आहे, प्रांतवाद केलेला आहे, त्यामुळे आम्ही मनसेसोबत जाऊ शकत नाही आणि त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीसोबत जातो. याकडे नेमकं कसं पाहता? महानगरपालिका निवडणुकांना अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत.
नाही नाही, आता ह्याच्यावरती त्यांचे सर्वच पक्ष म्हणजे त्यांनी म्हटलंय अंतिम निर्णय झालेला नाही, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पाहतोय. जर त्यांची इच्छा तशीच असेल तर त्याला अडवणार कोण?
परंतु बिहार काय झालं? दुसरं आपल्याला महत्त्वाचं आपल्याबरोबर आपण कोणाला म्हणजे वैरत्व आहे, राजकीय विचारांचं वैरत्व कोणावर आहे हे जर लक्षात येत नसेल आणि त्यांचा तोच निर्णय असेल तर आमचे पक्षप्रमुख याबाबत सक्षम आहेत, नक्की विचार करतील.
नक्कीच, पण Congress जर वेगळी लढली तर त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल आणि विशेष करून दोन्ही ठाकरे बंधूंना बसेल असं चित्र दिसतंय.
नाही, आता Congress च्या ज्या पद्धतीने वाटचाल चालली आहे, निश्चित राहुल गांधींनी दमदार वाटचाल केली आहे किंवा करतायत. त्यांना जर छान तुम्ही अजून दमदार करायचं असेल तर जिथे जिथे महाविकास आघाडी आहे तिथे राहून एकत्रित तर जास्त परिणाम आपल्यासाठी चांगला होईल.
अंजली दमनिया ह्या आज खरगे समितीला भेटणार आहेत मंत्रालयामध्ये आणि पार्थ पवार यांच्याबाबतचे जे प-, प-, पुरावे आहेत ते सुद्धा देणार आहेत. अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. कसं पाहता याकडे?
हे काही होणार नाही, कारण इतकं साधू पालघरच्या साधूंना ज्या पद्धतीने ते कांड झालं, साधू कांड, त्या कांडमध्ये उद्धवजींवर एवढं एवढं केलं, नंतर जो चौधरी नामक ज्याचं नाव तुम्हीच टाव फोडून फोडून घेत होता त्याला पक्षात घेतलं. सगळीकडनं आता तात्पुरती स्थगिती म्हणते पण ते होणार नाही, तो त्या पक्षात जाणार. त्यामुळे असे गुंड पुंड सगळं घेऊन करतायत. त्यामुळे मला नाही वाटत अजित पवारांना हे राजीनामा द्यायला लावतील.
बरे, चौधरी तर म्हणतायत की माझ्या कुटुंबाला याचा त्रास झाला, माझ्यावर खोटे आरोप करण्यात आले.
मग सगळ्यांवर सगळ्यांना त्रास झाला आहे, खोटेच आरोप होतात आणि जे खोटे आरोप करून घाबरतात ते त्यांच्यात जाऊन बसतात. तर झालाय त्रास, तुला होतोय त्रास, त्याच पक्षाने केलं त्याच पक्षात मग का जातोयस, हा पण प्रश्न आहे ना.
काही पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, बिहारचे ज्या निवडणुकांचा निकाल लागलेला आहे, आता मुंबईमध्ये पण तसेच निकाल लागतील अशी शक्यता व्यक्त केली जाते.
मला मला असं वाटतं मुंबईकर जरा अलर्ट झालेत आता, त्यामुळे प्रत्येकजण मा सोसायटी, चाळ, गल्ली यामध्ये आपापले मतदार कोण आहेत, कोण यो हे करत आहे याची काळजी घेते.
नक्की, धन्यवाद तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.